तुळजापूरला जाताना भुका लागल्या म्हणून सोलापूर हायवेला एका चांगल्या हॉटेलमध्ये जेवायला थांबलो होतो. अनुश्रीला जेवणापेक्षा पायऱ्यांवर खेळण्यात जास्त मजा येत होती. हॉटेल जेवढं बाहेरनं चकाचक दिसत होतं, त्याच्यापेक्षा जास्त चकाचक आत नव्हतं. गेल्या गेल्या तिथं झोपू वाटत होतं, पण जेवायला आल्यामुळे मी झोपायचा बेत कॅन्सल केला आणि एका मोकळ्या टेबलवर जाऊन आम्ही तिघं पण बसलो. दोघांच्या गंभीर चर्चेनंतर आम्ही पनीर काजूची भाजी प्लस पापडाची ऑर्डर दिली. हॉटेलला गर्दी नसल्यामुळे आम्हाला पाच मिनिटातच पापडाची ऑर्डर मिळाली आणि त्यावर अनुश्रीनं ताव मारला. बहुतेक तिला मसाला पापड खायसाठीच गाडी थांबवली असं वाटत होतं. तेवढ्यात आमची जेवणाची ऑर्डर आली. मग आम्हाला कन्फर्म झालं की हॉटेलमध्ये आमच्याशिवाय दुसरं गिरायक सध्या तरी नाही. क्षणाचाही विलंब न करता त्या काकांनी आम्हाला सगळं जेवढं मागवलेलं तेवढं पटापटा वाढायला चालू केलं. तेवढ्यात माझा कॅमेऱ्यामध्ये यायचा मोह मला आवरला नाही, त्यामुळे मी स्वतःला पण घेतलं आणि बाकीच्यांना पण घेतलं. कुणाकडे लक्ष न देता मी घास खायला चालू केलं आणि परत लक्षात आलं की आपण काजू पनीरची भाजी मागवलेली, म्हणून तुम्हाला काजू आणि पनीर हुडकून दाखवावं म्हणून उत्खनन चालू केलं. शेवटी काजू आणि पनीर बाजूला करून त्यातनं एक पनीरचा तुकडा तुम्हाला दाखवावा म्हणलं. बघा कसला भारी दिसतोय ना. जेवण एकदम मस्त होतं. पोट भरून जेवण परत बिल करायला गेलो तेव्हा सातशे पंचवीस रुपयाचं गांधीजी भैयानं ऑनलाईनच हॉटेलवाल्याला दिलं. मग इथलं काम संपलं म्हणून आम्ही परत तुळजापूरला जायला निघालो. ते आता तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये कळेल.